mandrupgrampachyat कार्यालयाचा ढिसाळ कारभार. मंद्रूप ग्रामपंचायतकडे वेळोवेळी पाठपुरावा करूनही रस्त्याचे कामे होत नसल्याबाबत काँग्रेसचे जिल्हा सचिव मोहम्मद शेख यांनी Vishwamath News चॅनल यांच्याकडे आपली कैफियत मांडली.
नमस्कार, मी मोहम्मद शेख. अ, तुम्हाला माहीतच आहे की गेल्या अनेक दिवसापासून मी या रस्त्याविषयी अ, सोशल मीडियाच्या माध्यमातून असो किंवा ग्रामपंचायत प्रशासनाला वेळोवेळी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, पण दुर्दैव म्हणायचं की काय म्हणायचं, या ठिकाणी अ, अवघ्या मंद्रूप गावाच्या लगत स्टँडच्या पाचशे मीटर अंतरावर हे एक लोकवस्तीचे गाव आहे आणि अ, शेतामध्ये वस्त्या आहेत. अनेक शेतकरी या रस्त्याने ये जा करतात. जवळपास तीनशे ते चारशे लोक येणं जाणं करतात ह्या रस्त्याने. तरी मी यांना सांगितलं होतं की अनेक शाळे शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी येणं जाणं करतात. गेल्या दोन महिन्यापासून आम्हाला या रस्त्याचा सामना करावा लागत आहे. तुम्ही बघत आहात, इथून चारचाकी गाडी तरी यायचं बंदच झालं, टू व्हीलरसुद्धा येत नाही, चालत लोक येऊ शकत नाहीत. अनेक वेळा इथं वृद्ध माणसं पडलेले आहेत. अनेक या ठिकाणी अ, अपंग व्यक्ती राहतात, अ, त्यांना आरोग्याचा प्रॉब्लेम असतो, दवाखान्याला येणं जाणं असते. पण अ, दुर्दैव ग्रामपंचायत प्रशासनाला सांगून देखील, ग्रामसेवकांना सांगून देखील, अ, अ, सरपंच मॅडमना सांगितलं, पण ते अ, इकडे लक्ष द्यायला तयार नाही. मध्ये आम्ही महिन्याभरापूर्वी स्वतःच्या अ, लोकवर्गणीतून आम्ही अ, थोडाफार रस्ता करून घेतलो, तेव्हा कि- किमान तीन चाळीस अ, तीस ते चाळीस हजार रुपये आम्ही स्वतः घातलं सगळे मिळून. तरी ह्या रस्त्याची परिस्थिती अशी आहे. आम्ही ग्रामपंचायतला जाऊन सांगतो तर ते म्हणतात तहसीलदार आम्हाला परवानगी देत नाहीत मुरुम उचलण्यासाठी, घालण्यासाठी. जेव्हा मी तहसीलदारांना मेसेज केला, तहसीलदार साहेब अशी अशी परिस्थिती आहे आमची, सरपंच मॅडम असं सांगतात, ग्रामपंचायत प्रशासन असं सांगतो, तर तहसीलदार म्हणाले की ते आमच्या परवा आमच्याकडे परवानगीसाठी आले नाही. म्हणजे आम्हाला या दुर्दैव म्हणायचे काय की या ठिकाणी जे लोक राहतात ते सर्व सत्ताधारी कोरे पॅनलचे समर्थक आहेत. मला एकट्यांना जरी सोडलं तरी बाकीचे त्यांचे समर्थक राहिलेले आहेत, अनेक वर्षापासून त्यांचे समर्थक राहिलेले आहेत. पण दुर्दैव कोरेंना फक्त सत्ता पाहिजे. सत्ता अ, निवडणुका जवळ आले तर ते लोकांमध्ये जातात. पण आता आम्ही दोन महिन्यापासून या ठिकाणी एक अ, संघर्ष करत आहोत. आम्हाला आमच्या गावामध्ये जाण्यासाठी चांगला रस्ता नाही आहे, रोज पडावं लागतंय. चांगले कपडे घालतात मुलांना, शाळेच्या मुलांना, ते शाळेपर्यंत जाईपर्यंत त्यांचे कपडे पुन्हा अ, चिखलाने अस्वच्छ होतात. खूप अशा समस्या आहेत. आणि आ- आरोग्य असेल, विद्यार्थी असेल, वृद्ध लोक, शेतकरी रोज या संघर्षमय वाता हे करतायत. अ, विशेष करून याच रस्त्याने ग्रामसेवक जात होते अगोदर. सत्ताधारी पॅनलचे सदस्य या ठिकाणी ह्याच रस्त्याच्या लगत राहतात, पण ते रस्ता बदलून जात आहेत. त्यांना एवढं कार्यक्षम नाही आहेत की ते रस्ता करून घेण्यासाठी त्यांच्याकडं त्यांचे जे सरपंच आहेत सत्ताधारी त्यांना ते बोलू शकत नाहीत.
एक पन्नास साठ ट्रायला मुरुम टाकलं तरी हे थोडं आमचं आता ठीक आहे ना, निसर्गाने तसा नियमच आहे, पाऊस निसर्गाचा हे देण आहे, आम्ही समजू शकतो. पण हे थोडंफार जे रस्ता आहे, अर्धा किलोमीटरचं जे परिसर एवढा असह्य झालेला आहे, चिखलाने व्याकुळ झालेला आहे, तो आम्हाला दुरुस्ती करून दिला तर आमचा प्रश्न सुटेल. पण दुर्दैवाने आजपर्यंत गावातील सत्ताधाऱ्यांनी आपल्या समर्थक असणाऱ्या लोकांच्याकडे पाठ फिरवली आहे, किमान येऊन ही परिस्थिती सुद्धा त्यांनी बघितलेली नाही. त्यांना आम्ही वेळोवेळी सांगून सुद्धा ते काय दखल घेत नाहीत. आमची विनंती आहे ग्रामपंचायत प्रशासनाला येणाऱ्या दोन ते तीन दिवसात त्यांनी जे काही आहेत लिगली प्रोसिजर्स करून तहसीलदार साहेबांची परवानगी घेऊन या ठिकाणी मुरुम टाकून आम्हाला सर्वांचे जे अडचणी आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करावा. विशेष करून मी कुणावर वैयक्तिक टीका करत नसतो, पण कोरे हे पूर्वीपासून आमचे बापदादांनी त्यांची सेवा केलेली आहे, त्यांच्यासोबत राहिलेले आहेत, पण त्यांनी आमची सेवा, आमच्या गावाची सेवा चांगल्या पद्धतीने करावं. लोकांनी विशेष करून त्यांना मागच्या दोन वर्षापूर्वी चांगल्या मताधिक्याने गावातील सत्ता त्यांच्या हातात दिली. दुर्दैवाने ते त्या कामं करण्यामध्ये ते त्यांचा रस नाही आहे, ताळमेळ सदस्यामध्ये ताळमेळ नाही आहे, त्यामुळे अशी परिस्थिती दिसत आहे. जेणेकरून मी ग्रामपंचायत प्रशासनाला विनंती करतो तात्काळ हा रस्ता पूर्ण करून आम्हाला मिळावा.